नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील लोकसभेचं कामकाज संस्थगित, पहिल्यांदाच संपूर्ण अधिवेशन विना व्यत्यय. राज्यातल्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध होण्यासाठी पीक कर्ज आराखड्यात वाढ करण्याची मुख्यमंत्र्यांची बँकर समितीला सूचना. सह्याद्री वाहिनीच्या नवरत्न पुरस्कारांची घोषणा, नाना पाटेकर, विजया राजाध्यक्ष, अजय अतुल यांच्यासह नऊ जण ठरले मानकरी. आणि कुस्तीपटू रवींदर आणि बबिता कुमारी यांची ऑलिम्पिक वारी निश्चित. पाहूया सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातलं लोकसभेचं कामकाज काल संध्याकाळी अनिश्चित काळापर्यंत संस्थगित करण्यात आलं. नियोजित वेळापत्रकानुसार ते उद्या तेरा मे रोजी संस्थगित होणार होतं. लोकसभेत कामकाजाच्या इतिहासात पहिल्यांदा सदनाचं कामकाज कोणत्याही प्रकारचा व्यत्यय न येता पूर्ण वेळ चालल्याबद्दल अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सर्व सदस्यांचं कौतुक करून आभार मानले. या अधिवेशनाच्या समाप्तीनंतर सर्व सदस्यांनी आपापल्या संसदीय क्षेत्रात जाऊन दुष्काळ निवारण, जलसंधारण आणि अन्य कामांमध्ये योगदान द्यावं असं आवाहन महाजन यांनी यावेळी केलं.
मेरा विश्वास है जितने उत्साह से आप सभी लोगों ने चर्चा में हिस्सा लिया, उतने ही उत्साह से अपने अपने क्षेत्र में जाकर के सूखे के लिए रे वाटर रेन वाटर हार्वेस्टिंग हर काम के लिए आप सब लोग जरूर उतना ही काम करेंगे।
कोणतंही शासकीय काम शिल्लक नसल्यामुळे निवृत्त होणाऱ्या सदस्यांना निरोप देऊन राज्यसभेचं कामकाजही आज संस्थगित केलं जाण्याची शक्यता आहे. देशातल्या काही राज्यांमध्ये पडलेल्या भीषण दुष्काळाबाबत केंद्र सरकार गंभीर असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच पाच राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे, अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी काल लोकसभेत दिली. दुष्काळाच्या प्रश्नावरील चर्चेला उत्तर देताना त्यांनी केंद्र आणि राज्यांकडून दुष्काळाबाबत करण्यात येणाऱ्या उपाययोजनांचीही माहिती दिली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची विरोधी पक्षांची मागणी त्यांनी यावेळी फेटाळून लावली. कर्जमाफीचा यापूर्वीचा अनुभव चांगला नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कर्जमाफीसाठी पात्र नसलेल्या अनेक शेतकऱ्यांची कर्ज त्यावेळी माफ करण्यात आल्याचं त्यांनी महाराष्ट्रातल्या कॅग अहवालाचा हवाला देत सांगितलं. अशा अपात्र शेतकऱ्यांना दिलेली दोनशे एकाहत्तर कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची रक्कम वसूल करण्यात आल्याचं कॅगच्या अहवालात नमूद करण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
दोन हजार सोळा सतरा या आर्थिक वर्षाच्या वित्त विधेयकाला काल राज्यसभेत मंजुरी देण्यात आली. लोकसभेनं याआधीचे विधेयक संमत केलं आहे. यावर्षी चांगल्या मान्सूनची भविष्यवाणी करण्यात आली आहे आणि त्यामुळे आर्थिक विकास दरही उंचावेल अशी आशा या विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना जेटली यांनी व्यक्त केली. देशाच्या आर्थिक विकासाला गती देण्यासाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे आणि त्याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयकावर सर्व सहमतीची आवश्यकता असल्याचा पुनरुच्चार जेटली यांनी काल केला. सर्व काँग्रेस शासित राज्यांनी या विधेयकाचं समर्थन केलं असून आता सर्व राजकीय पक्षांनीही देशहितासाठी विधेयक संमत व्हायला सहकार्य करावं असं आवाहन जेटली यांनी केलं. हो, या राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळावं यासाठी बँकर समितीनं पीक कर्ज आराखड्यात वाढ करण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केली. सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बँकर समितीची एकशे एकतीसावी बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. सहकारी बँकांमार्फत शेतकऱ्यांना होणाऱ्या कर्ज पुरवठ्याचं प्रमाण अधिक आहे. त्याचबरोबर अनुसूचित वाणिज्यिक बँकांचे प्रमाण ऐंशी टक्क्यांपर्यंत वाढण्यासाठी राज्यस्तरीय बँकर समितीनं प्रभावी कृती आराखडा तयार करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. ज्या बँकांनी पतपुरवठ्याचं शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केले त्या बँकांच्या प्रतिनिधींचा यावेळी सत्कार करण्यात आला. राज्याच्या स्थूल उत्पन्नात कृषी क्षेत्राचा हिस्सा फक्त दहा ते अकरा टक्के आहे. मात्र शेतीवर अवलंबून असलेल्या लोकांची टक्केवारी पंचेचाळीस ते पन्नास टक्के आहे. त्यामुळे केवळ शेतकऱ्यांवरच नाही तर राज्याच्या अर्थव्यवस्थेवर आणि बँकांवरही आर्थिक दबाव वाढत आहे. शासन आणि बँकांनी समन्वयानं काम केलं तर विकास दरात वृद्धी होऊ शकेल असं या बैठकीत सांगण्यात आलं. ज्येष्ठ चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन यांना कौन बनेगा करोडपती या मालिकेतून झालेल्या प्राप्तीबाबतचा करविषयक खटला पुन्हा सुरू करण्याची अनुमती काल सर्वोच्च न्यायालयानं प्राप्तिकर विभागाला दिली आहे. या संदर्भात प्राप्तिकर विभागानं सादर केलेल्या दोन स्वतंत्र याचिकांना सर्वोच्च न्यायालयानं अनुमती दिली आणि मुंबई उच्च न्यायालयात आणि प्राप्तिकर अपील लवादाचे आदेशही रद्द केले. पुण्याजवळच्या लोहगाव विमानतळाच्या विस्तारीकरणासंदर्भात संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर येत्या पंधरा मे रोजी पुण्यात बैठक घेणार आहेत. या बैठकीत विमानतळ विस्तारीकरणाला अंतिम रूप देण्यात येणार असल्याची माहिती पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काल नवी दिल्लीत दिली. या संदर्भात त्यांनी पर्रीकर यांची भेट घेतली. यंदा राज्यात तूरडाळीचं उत्पादन तुलनेनं कमी झालं असल्यामुळे केंद्रानं महाराष्ट्राला अठ्ठावीस हजार मेट्रिक टन तूरडाळ उपलब्ध करून द्यावी अशी मागणी बापट यांनी केंद्रीय अन्न पुरवठा मंत्री रामविलास पासवान यांच्याकडे केली. यापूर्वी केंद्रानं राज्याला सात हजार मेट्रिक टन तूरडाळीचा पुरवठा केला असून आजच्या मागणीचा सकारात्मक विचार करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं आश्वासन पासवान यांनी दिलं असल्याचं बापट यांनी बैठकीनंतर सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून देशवासियांशी पहिल्यांदा संवाद साधला पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा साली आणि त्यावेळी त्यांनी एका महत्त्वपूर्ण योजनेची घोषणा केली, प्रधानमंत्री जनधन योजनेची. त्याविषयीचा हा वृत्तांत.
देशातल्या गावागावांमध्ये जनधन योजनेद्वारे बँक खाती उघडण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एकवीस कोटी अडुसष्ट लाख खाती उघडण्यात आली आहेत. स्वातंत्र्यानंतर कोणत्याही योजनेला नागरिकांचा एवढा मोठा प्रतिसाद मिळाला नव्हता. ही योजना सुरू झाल्यानंतर गेल्या दीड वर्षात या खात्यांमध्ये छत्तीस हजार सातशे शहाण्णव कोटी रुपये जमा झाले आहेत. योजना लागू करण्यासाठी एक लाख सव्वीस हजाराहून अधिक बँक मित्रांची नियुक्ती करण्यात आली. तर या योजनेची माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देशभरात एक लाख एकतीस हजारहून अधिक आर्थिक साक्षरता शिबिरं देखील घेण्यात आली. ही योजना लागू झाल्यानंतर सोळा कोटी लोकांना कार्ड दिली आहेत, तर बारा कोटी तेहतीस लाखांहून अधिक नागरिकांना सामाजिक सुरक्षा कवच देण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत नऊ कोटी बेचाळीस लाख व्यक्तींना विमा पॉलिसी तर दोन कोटी शहाण्णव लाख जणांना जीवन ज्योती पॉलिसी देण्यात आली आहे. हजारो नागरिकांनी या योजनेअंतर्गत ओव्हरड्राफ्ट सुविधेचा फायदा देखील घेतला आहे. या योजनेच्या विमा सुविधेमुळे अनेकांना फायदा देखील मिळाला आहे. देशभरात शंभर कोटींपेक्षा जास्त नागरिकांनी आधार कार्ड काढली आहेत. जनधन योजनेला आधार क्रमांक जोडल्यामुळे नागरिकांना मिळणारे लाभ त्यांच्या खात्यात आता थेट हस्तांतरित होणार आहेत. सरकार आणि लाभार्थी यांच्यात कोणी मध्यस्थ न उरल्यामुळे भ्रष्टाचाराला नक्कीच आळा बसत आहे आणि हाच या योजनेचा मुख्य उद्देश आहे.
दादर प्रभादेवी माहीम विभागातील पुनर्विकासाच्या चक्रव्यूहात विकासकांकडून फसवल्या गेलेल्या वर्षानुवर्ष घरं न मिळाल्यामुळे विस्थापितांचे आयुष्य जगणाऱ्या मूळ मुंबईकर असलेल्या भाडेकरूंच्या प्रश्नांच्या कायमस्वरूपी सोडवणुकीसाठी शिवसेनेतर्फे जनआंदोलन करण्यात आलं. पालकमंत्री सुभाष देसाई, गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर आणि विभाग प्रमुख आमदार सदा सरवणकर यांच्या उपस्थितीत काल बैठक घेण्यात आली. या बैठकीत आंदोलनाची दिशा आणि धोरण ठरवण्याबाबत चर्चा करण्यात आली. मुंबई महापालिका ही जगातील सर्वात भ्रष्ट नगरपालिका आहे. पाणी आणि डम्पिंग ग्राउंड यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो असा आरोप मुंबई प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी केला आहे. मुंबईतल्या काँग्रेस मुख्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. मुंबई महापालिकेत भाजपा शिवसेनेची सत्ता असताना भाजपाचे खासदार शिवसेनेवर भ्रष्टाचाराचा आरोप करतात याची चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली. मुंबई महापालिकेतल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून महापालिका बरखास्त करावी असं पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलं असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी मुंबई महापालिकेतील विरोधी पक्षनेते प्रवीण छेडा आणि चरणजीत सिंग सप्रा उपस्थित होते. नवीन पिढी, नवीन तंत्रज्ञान, नवा विचार आणि नवा उत्साह यामुळे संपूर्ण देशभरातील वातावरणात खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाला आहे. त्यामुळे युवा वर्ग आपल्या पायावर उभा राहू शकणार आहे. त्याचबरोबर इतरांनाही रोजगार देणं आता शक्य होणार आहे. यासाठी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारनं स्टार्टअप इंडियाची सुरुवात केली आहे. या योजनेमुळे स्वतःचे व्यवसाय सुरू करणं आता खूप सोपं झालं आहे. यासंबंधीचा एक वृत्तांत.
जर तुमच्याकडे काही कौशल्य आणि नवीन विचार असेल तर तुमच्या स्वप्नांना पंख लागू शकतात. कोणत्याही नवीन व्यवसायाची कल्पना आणि स्टार्टअप इंडिया यामुळे तुमचा सुद्धा फेसबुकचे मार्क झुकरबर्ग किंवा फ्लिपकार्टचे सचिन बन्सल यांच्यासारख्या नव्या उद्योगपतींच्या श्रेणींमध्ये समावेश होऊ शकतो. या उद्देशाने सरकारनं नवीन कंपन्या सुरू करण्याचा मार्ग अतिशय सुकर सोपा केला आहे. स्टार्टअप कंपन्यांच्या नोंदणीचे कामही आता ऑनलाईन होऊ शकणार आहे. केवळ मोबाईलच्या एका ॲपच्या सहाय्यानं फक्त एका दिवसाच्या आत कंपनीची नोंदणी करता येऊ शकते. विशेष म्हणजे पॅन कार्ड नसलं तरीसुद्धा स्टार्टअप नोंदणी करता येऊ शकते. या नवीन व्यवसायांना प्रारंभीची तीन वर्ष कर आणि तपासणी मुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. इतकंच नाही तर श्रम आणि पर्यावरण मंत्रालयाचे नियमही शिथिल करण्यात आले आहेत. नव्या उद्योगांना सुरुवातीला निधीची कमतरता पडू नये यासाठी स्टार्टअपमध्ये दहा हजार कोटींचा कोष बनवण्यात आला आहे. यापैकी दरवर्षी अडीच हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. कर्ज मिळण्यात अडचणी येऊ नयेत म्हणून पाचशे कोटी रुपयांची पतहमी योजना सुरू केली आहे आणि उद्योजकाने आपली मालमत्ता विकून व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला तर या व्यवहारातून मिळणाऱ्या भांडवल नफ्यावर कर सवलत देण्यात येणार आहे. नवनवीन कल्पना पुढे याव्यात यासाठी आता बौद्धिक स्वामित्व संपदा नोंदणी शुल्कामध्ये ऐंशी टक्के सवलत देण्यात येणार आहे. नवकल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी संपूर्ण देशभरात एकतीस इन्क्युबेशन सेंटर उघडण्यात येणार असून यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्यात येणार आहे. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार पंधरामध्ये साडेचार हजार जणांनी नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं उद्योग क्षेत्रात पाऊल टाकलं. आगामी वर्षात स्टार्टअपमधून हजारो उद्योग सुरू होतील अशी अपेक्षा असून यामुळे लाखो लोकांना रोजगार मिळेल. सरकारच्या या प्रयत्नांमुळे देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत होण्यास मदत होणार आहे.
सह्याद्री वाहिनीच्या वतीनं देण्यात येणारे नवरत्न पुरस्कार काल घोषित करण्यात आले. यंदा या पुरस्कारांचं हे पंधरावं वर्ष आहे. यावर्षी साहित्यिक विजया राजाध्यक्ष, रंगकर्मी रामदास कामत, नाना पाटेकर, संगीतकार अजय अतुल, भाषातज्ञ डॉक्टर विजया वाड, पत्रकार राधाकृष्ण नार्वेकर, उद्योगपती अनिल जैन, सुलेखनकार अच्युत पालव आणि समाजसेवक विजय फळणीकर यांना नवरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिला पदार्पणातला नवा चेहरा म्हणून विशेष पुरस्कार देण्यात येणार आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिरात आज संध्याकाळी सहा वाजता हा पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यंदाच्या पुरस्कार निवड समितीमध्ये ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले, मराठी नाट्य कलाकार गिरिजा काटदरे, दैनिक लोकमतचे संपादक दिनकर रायकर, उद्योगपती विजय कलंत्री यांचा समावेश होता.
सिलेक्शन करायचं होतं, नऊ लोकांचं सिलेक्शन करायचं होतं. त्यावेळी आम्ही तीन ज्युरी होते, दूरदर्शन अधिकारी होते. पण मला हे सांगितलं पाहिजे की दूरदर्शन अधिकाऱ्यांचा आमच्यावर काही दबाव नव्हता. अतिशय पारदर्शकपणे आम्ही हे काम केलेलं आहे. म्हणजे सगळं सगळी लिस्ट ठेवली होती आणि त्या लिस्टमधूनही आम्ही ह्या विजेत्यांची नावं काढलेली आहेत. चर्चा चांगली झाली, अगदी फ्रुटफुल डिस्कशन झालं आणि त्यातूनही आम्ही नावं निवडलेली आहेत.
अनेक ज्येष्ठ व्यक्तींचं कार्य काम काळाच्या ओघात विस्मरणात जातं, ते काम पुन्हा एकदा नवीन पिढीच्या समोर आणण्याचं प्रयोजन हे नवरत्न पुरस्कारांचं असावं. त्याचबरोबर आत्तासुद्धा जी मंडळी, तरुण पिढी आपापल्या क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये उत्तम काम करतायत, त्यांनाही एक प्रोत्साहन मिळावं असंही या उपक्रमाचा एक हेतू आहे.
या पुरस्कार सोहळ्याचं प्रक्षेपण येत्या एकोणतीस मे रोजी संध्याकाळी साडेचार वाजता सह्याद्री वाहिनीवरून करण्यात येणार आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार पुणे नाशिक मार्गावर चाकणजवळ आज पहाटे एका खासगी बस आणि ट्रक यांच्या टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जणांचा बळी गेला तर पाच जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रविंदर खत्री आणि बबिता कुमारी या दोन कुस्तीपटूंनी काल रिओ ऑलिम्पिकसाठी संघातलं आपलं स्थान निश्चित केलं आहे. ऑलिम्पिक पात्रता फेरीत या दोघांविरुद्धचे खेळाडू उत्तेजक चाचणीत दोषी आढळल्यामुळे रविंदर आणि बबिताचा ऑलिम्पिक वारीचा मार्ग मोकळा झाला. रविंदर हा ग्रीको रोमन प्रकारच्या पंच्याऐंशी किलो गटात तर बबिता कुमारी फ्रीस्टाईल प्रकारातल्या त्रेपन्न किलो गटात सहभागी होतील. या दोघांच्या सहभागामुळे ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदाच भारताचे आठ कुस्तीपटू ग्रीको रोमन, महिला कुस्ती आणि फ्रीस्टाईल या तीनही प्रकारात सहभागी होणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातील लोकसभेचं कामकाज संस्थगित, पहिल्यांदा संपूर्ण अधिवेशन विनाव्यत्यय. राज्यातल्या ऐंशी टक्के शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध होण्यासाठी पीक कर्ज आराखड्यात वाढ करण्याची मुख्यमंत्र्यांची बँकर्स समितीला सूचना. सह्याद्री वाहिनीच्या नवरत्न पुरस्कारांची घोषणा. नाना पाटेकर, विजया राजाध्यक्ष, अजय अतुल यांच्यासह नऊ जण ठरले मानकरी. आणि कुस्तीपटू रविंदर आणि बबिता कुमारी यांची ऑलिम्पिक वारी निश्चित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.